तर संसदेत घुसखोरी करणाऱ्या नीलम सिंग कौरला पीएचडीसाठी अजित पवारांनी मार्गदर्शन करावं असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. विधान परिषदेत अजित पवारांनी सारथीच्या माध्यमातून पीएचडी करणारे विद्यार्थी काय दिवे लावणार असं वक्तव्य केलेलं होतं. त्यावरनं राऊतांनी निशाणा साधलाय. आता त्यावर कुणालाही उत्तर द्यायला आपण बांधील नसल्याचं अजित पवारांनी म्हटलंय आणि पलटवार केलाय.
त्यातली एक मुलगी जवळजवळ पीएचडी करते, तर अजित पवारांनी तिला काय मार्गदर्शन केलं पाहिजे, तू आता काय करावंस. शेवटी वैफल्यग्रस्त होऊन हा तरुण या मार्गाने जर निघाला असेल तर ही अराजकाची सुरुवात आहे. ही अराजकाची सुरुवात आहे. या तरुण, या देशातला तरुण, बेरोजगार तरुण अशा प्रकारे जर या मार्गाने जात असेल, त्यांच्या दृष्टीने ही क्रांती आहे, आमच्या दृष्टीनं हा अतिरेक.
काही सोम्या गोब्यांनी काय विचारलं त्याचं उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाहीये. काही सोम्या गोब्यांनी काय विचारलं त्याचं उत्तर द्यायला अजित पवार बांधील नाहीये.